निर्जत कोरे तालीम येथे वस्ताद यांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी मुलांना मोबाईल आणि अंमली पदार्थाच्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी तालीममध्ये पाठवा चांगल्या गुरुशिवाय चांगले, चांगले मल्लसुद्धा तयार होत नाहीत म्हणून सर्वश्रेष्ठ वस्ताद व मिरज भूषण गौरव पुरस्काराने गौरवलेले मलगुंडा पाटील वस्ताद व युवराज पाटील यांच्या तालमीत गेल्या अनेक वर्षात कित्येक मल घडले असून बऱ्याच मल्लांनी राज्यपातळी व या तालमीचे नाव उंचावले आहे आजच्या तालमीमध्ये पैलवानांनी वस्ताद मलगोंडा पाटील वस्ताद युवराज पाटील यांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी करून गुरुशिष्याची परंपरा जपली आहे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या तालमीमध्ये आजही लहान मोठे शंभर पैलवान व्यायाम करत असून त्यांना घडवण्याचं काम मलगोंडा पाटील आणि त्यांचे सहकारी करत आहेत या पैलवानांनी आज वस्तादांचे आभार मानले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई तालमीचे आधारस्तंभ पैलवान किरण भुजगडे प्राध्यापक दिनानाथ शृंगारे मधुकर कोळी सुभाषांण्णा पाटील विनोद कोटकर शिवलिंग पाटील हनुमंत पुजारी विशाल टिकणे आशिष होळकर संजय कोटकर रावसाहेब हुळे हुरळे प्रभाकर गायकवाड सचिन अलकुंटे महेशांणा शिंदे पैलवान सनी पाटील माननीय राहुल शिंदे शिवपाठ सन्नाटा शिवलिंग पाटील व पैलवान उपस्थित मोबाईल व अंमली पदार्थाच्या व्यसनापासून दूर राहण्यासाठी आपल्या मुलांना पाठवा असे सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी यावेळी बोलताना केले ज्या परंपरेला अतिशय महत्व आहे अशी गुरु शिष्याची परंपरा आणि आज गुरु पौर्णिमेचा दिवस मिरजे मध्ये पोरे तालीम या ठिकाणी आज ही गुरु शिष्याची परंपरा कित्येक वर्षे पाळली जाते आणि आज याच ठिकाणी हा गुरु शिष्यांचा आणि गुरु पौर्णिमेचा कार्यक्रम पार पडला या ठिकाणी वस्ताद मलगोंडा पाटील वस्ताद युवराज पाटील यांचं पाद्यपूजन येथील सर्व पैलवानांनी केलं आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने खेळाडू घडवायचं काम वस्ताद मलगोंडा पाटील आणि युवराज पाटील हे करत आहेत वस्ताद मलगोंडा पाटलांना तर आदर्श वस्ताद आणि मिरज भूष गौरव भूषण हे पुरस्कार मिळालेत या ठिकाणी झालेले तयार झालेले पैलवान आज महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमवत आहेत बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी शंभरभर मुलं आता सुद्धा कुस्तीचा सराव करतात आणि हे सर्व मुलं आता मी बघितलं मी या ठिकाणी जवळजवळ या निमित्त या कार्यक्रमानिमित्तानं तासभर आहे परंतु एकाही मुलाच्या हातामध्ये मोबाईल बैठल नाही किंवा एकाही मुलाची मान त्या मोबाईलकडे बैठ नाही आज तुम्ही रस्त्यामध्ये बघताय की प्रत्येक जण मान खाली घालून मोबाईलचा डाटा बघत असतो किंवा मोबाईलवर विचित्र आणि या ठिकाणी आज मुलं संपूर्ण व्यसनाधीन झालेले आहेत या ठिकाणी ड्रग्ज असेल मग इतर अंमली पदार्थाच्या नादाला लागलेले आहेत परंतु या ठिकाणी मी बघितलं संपूर्ण मुलांची तब्येत चांगली तयार झालेली आहेत निर्व्यसनी मुलं आहेत आणि या ठिकाणी हे, या आए, हे या जे या तालमीचं काम आहे हे खरोखर कौतुकस्पद आहे परंतु आता या तालमीची थोडीशी दुरावस्था झालेली आहे आणि मिरजेतल्या तमाम दानशूर कुस्तीप्रेमी आणि राजकारणी लोकांना सुद्धा मी या निमित्तानं आवाहन करीन की या तालमीसाठी तालीम चांगली उर्जे अवस्थेत यावी यासाठी चांगलं भरीव सहकार्य आपणाकडून अपेक्षित आहे जसं आम्ही करायला तयार आहे तसं आपणही दोन पावलं पुढे येऊन प्रत्येकाने या तालमीसाठी काम करावं याचबरोबर मी असंही आवाहन करेन की आज या कुस्ती क्षेत्रामध्ये आपापल्या घरातून एक एक तरी मुलगा तुम्ही इकडे पाठवा कारण एक असं म्हटलं जात आहे की घरामध्ये एक पैलवान असेल जी जी तर त्या घराकडे वाकड्या नजरेने बघायची कुणाची हिंमत होत नाही तर हा सर्वांनी आदर्श घ्यावा आणि आपल्या घरातील मुलं या ठिकाणी पाठवावीत या निमित्तानं या संपूर्ण या या ठिकाणी जमलेल्या सर्वच लोकांना गुरुपौर्णिमेच्या मी आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद